महाकवी वामनदादा कर्डक यांच्या जयंतीनिमित्त विविध कार्यक्रमाचे आयोजन. कलाकारांनी रॅली काढत गीत गायनाच्या माध्यमातून वामनदादांना केले अभिवादन. कवी गायक वामनदादा कर्डक यांची आज 103वी जयंती आहे. त्यानिमित्ताने बुलढाणा शहरात विविध कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले आहे. स्तंभ चौकात असलेल्या लोकशाहीर साहित्यरत्न अण्णाभाऊ साठे यांच्या पुतळ्याला अभिवादन करून प्रमुख मार्गाने वामनदादा कर्डक यांचा जयघोष करत ही रॅली काढण्यात आली. हुतात्मा स्मारक येथे उभारण्यात आलेल्या वामनदादा कर्डक यांच्या पुतळा आणि स्मारकाजवळ आयोजित कार्यक्रमात रॅलीचा समारोप करण्यात आला. या कार्यक्रमामध्ये जिल्हाभरातून आलेल्या कलावंतांनी आपली कला सादर करत गीत गायनाच्या माध्यमातून वामनदादा कर्डक यांना अभिवादन केले.